आणि आम्ही आज मॅचिंग मॅचिंग घातलंय. राहुल दादानी, मम्मीनी आणि मी सेम कलरचे कपडे घातलेले.
हां. हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. या आधीचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितला आणि त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं नव्हतं की मी शॉपिंग कोणासाठी करते आणि कोणत्या कार्यक्रमाला चालली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व काही समजेल, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. शॉपिंग झाल्यानंतर मग आम्ही घरी निघालो. आता शुक्रवारचा दिवस होता, आम्ही त्या दिवशी ना आलो होतो मार्केटमध्ये आणि त्याच दिवशी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन पण सर्वांनीच साजरा केला. तर आता आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर मग आम्हाला जायचं होतं कार्यक्रमाला. तर इथे सिन्नरमध्येच एका हॉटेलमध्ये मग मिस्टरांनी ना खूप सारे शर्ट इस्त्री केले आणि मला विचारत होते की यातून कोणता शर्ट पॅन्ट घालू. तर मी त्यांना व्हाईट शर्ट दिला आणि पूजाने घेतलेली ही जीन्स, तर ही त्यांना म्हटलं की घाला तुम्ही आणि तयार व्हा. त्यानंतर मी तयार झाली.
आवडलं का मम्मी?
आवरलं आवरलं. हे काय सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीला सांगते ना कुठे चालली.
चल.
पूजा पण छान रेडी झालेली आहे आणि मी पण अशा प्रकारे रेडी झाली.
आणि आम्ही आज मॅचिंग मॅचिंग घातलंय. राहुल दादानी, मम्मीनी आणि मी सेम कलरचे कपडे घातलेले.
हां चला.
तर आमचे लुक आम्ही पुढे तुम्हाला दाखवूच.
आणि सेम लिपस्टिक शेड लावलेली आहे.
<laughs> हा, लिपस्टिकचं शेड शेड पण सेम लावलाय आम्ही.
हम्म. आणि ह्या बघा प्रोटीन शेक पितोय.
हे बघा, हे बघा माझा भाऊ. मी नवीन मी नवीन शर्ट घेतले ना, तेच शर्ट घातले त्यांनी.
बड्डेला घेतला होता ना पूजाने, पण त्याने आजच घातला.
हा, किती छान दिसतोय बघ.
त्याला बोलली की बड्डेला दुसरा घेऊ.
ए, त्याचं डोकं कट करू नको मम्मी.
दिसतोय दिसतोय दिसतोय.
<laughs>
चला चला उशीर झाला, चला चला.
चला.
कुठे जायचं, कशासाठी जायचं पुढे नक्कीच सांगते तुम्हाला. चला आम्ही चाललोय हॉटेलला, तरी सांगते तुम्हाला सरप्राइज पार्टी आहे ना, त्यामुळे सांगायचं नाही आहे. चला राहुल कुलूप लाव. राहुल आणि मी गाडीवर आहे. पूजा चालली का पप्पांसोबत? ठीक आहे ठीक आहे. पूजाला आहे ना पायी पायी यायचं होतं आणि ऋतू पण होती तिच्यासोबत, तर ती पप्पांसोबत आहे ना येते. आणि हॉटेल काही जास्त लांब नव्हतं, जवळच होतं, बस स्टँडच्या समोर पंचवटी मोटेल्समध्ये आम्हाला जायचं होतं. राहुल आणि मी आम्ही दोघे पण आता पुढे आलो. माझा थोडासा गुडघा दुखत होता तर त्याने मला गाडीवर आणलं. आणि आता इथे वरती ना कार्यक्रम आहे, तर वरच्या फ्लोअरला आपण जाऊ, सेकंड फ्लोअरला. तर आता तुम्हाला समजलंच असेल कोणाचा बड्डे आहे. तर मोठ्या दाजींचा बड्डे होता आणि त्यांच्या मुलांनी त्यांना सरप्राईज पार्टी दिलेली होती, बड्डे पार्टी. तर मोठी बहीण पण छान रेडी झालेली होती, दोघांनी पण मॅचिंग कपडे घातलेले होते आणि तिनेच पहिल्यांदा ऑप्शन केलं दाजींचं. दाजी सौदी अरेबियामध्ये जॉब करतात, तर खूप साऱ्या त्यांना माहिती आहे तिथे पेट्रोलचे पाईप तयार होतात त्यांच्या कंपनीमध्ये आणि खूप मोठी कंपनी आहे ती. तर ते खूप महिन्यांनी येत असतात घरी भेटायला सर्वांना. तर यावेळेस ते ना गौरी गणपतीसाठी आले, कारण बहिणीच्या घरी पण महालक्ष्मी गौरींना आहे ना बसवतात आणि खूप छान कार्यक्रम होतो. तुम्हाला दाखवलेलाच आहे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये. दाजींचा पन्नासावा वाढदिवस, तर कणकेचे पन्नास दिवे बनवले होते त्यांचं ऑक्शन करण्यासाठी आणि त्यांच्यासाठीच मी शर्ट घेतला होता, गिफ्ट म्हणून दिला त्यांना.
आणि आमचे मोठे दाजी म्हणजे आमच्या वडिलांपेक्षा काही कमी नाही. पहिल्यापासून त्यांनी आम्हाला खूप आधार दिलेला आहे. तर त्यांना गिफ्ट दिलं, फोटो वगैरे काढले आणि खूप छान मस्त बड्डे सेलिब्रेशन झालं. त्यांच्या दोन्ही मुलांनी त्यांना सरप्राईज पार्टी दिली होती, तर ते बघून त्यांना खरंच खूप आश्चर्य वाटलं. मस्त झालं बड्डे सेलिब्रेशन. केक पण कापला, पण त्यांना उपवास होता तर पेढे आणलेले होते, तेच सर्वांनी त्यांना खाऊ घातले. आणि मग आम्ही आमचं गिफ्ट दिलं. पूजा आणि जावई पण आलेले होते, तर पूजा आमच्यासोबतच होती, जावई मागून आले आणि छान सर्वांचं फोटोशूट चालू आहे आता इथे. आपल्या जावईंनी पण पुन्हा केक आणला होता त्यांच्या बड्डेला आणि पुन्हा बड्डे सेलिब्रेशन झालं. आणि त्यांना काही केक खाऊ घालायचा नव्हता, तर पूजाला उपवास नव्हता, त्यांनी पूजाला केक खाऊ घातला. आणि मग सर्वांनीच त्यांच्याविषयी दोन शब्द मनोगत व्यक्त केलं. दाजींविषयी मी पण थोडी बोलली.
त्यांनी कुटुंबासाठी म्हणजे इतके कष्ट मेहनत केलेली आहे, एवढे कष्ट घेऊन मुलांना परिवाराला सांभाळलंय, सर्वांवर म्हणजे त्यांचे इतके आशीर्वाद आहे. तर त्यांच्यासाठी हे एक सरप्राईज होतं बर्थडेचं, ते त्यांच्या मुलांनी आज पूर्ण केलं. तर ते पाहून त्यांना कसं वाटतं त्यांच्याकडून आपण थोडंसं ऐकू. तर कसं वाटतं दादा तुम्हाला?
आमचा एक मला मोठा धक्काच होता. कारण मी म्हणलो मला चालतं रात्री पण बोलत आहे धक्काच म्हणलं आपण इकडे करू तिकडे करू, हे काही बोलत नसतं. दोन्ही आम्ही बोलत नाही, ते शेवट म्हणलं म्हणलं वन रुपये दिला त्याच्याकरता बाबा बाईच्या घरी करू, ठीक आहे, म्हणजे माझी इच्छा आहे भाई माझ्या घरी करायची. म्हणून ठीक आहे, तुझ्या घरी तुझ्या घरी. हे वेगळं तिथं पाहायला भेटलं. मला एक थोडा प्रश्न पडला, ठीक आहे नातेवाईक संध्याकाळी मित्र घरी येतील, पण मित्र बी एक यायला म्हणलं दिवसभरातून काय झालं बा, काय म्हणते काय झालं काय समजा ना मला.
गोरखदाजींचा बड्डे सेलिब्रेशन खूप छान झाला. ज्यांना उपवास नव्हता ते केक खात आहे. सर्वात आधी आपला सागर भाऊ, पूजा, अमृता सर्वांनी केक खाल्ला. गोरखदाजींचे खूप सारे फ्रेंड पण आलेले होते, तर त्यांनाही बोलवलं होतं त्यांच्या मुलांनी. सर्वजण खालच्या हॉलमध्ये जेवणासाठी गेले आणि आम्ही मात्र वरतीच होतो, फोटोशूट करत होतो. कारण या महिन्यामध्ये तीस ऑगस्टला राहुलचा बड्डे आहे. तर पूजा बोलली की आपण तिघे पण मॅचिंग झालो आहे, तर आपण मस्त फोटो काढू, म्हणजे आपल्याला त्यावेळेस टाकता येईल व्हॉट्सअपला फोटो. आणि त्यानंतर हॉटेलच्या खालच्या मोठ्या हॉलमध्ये आलो आम्ही. इथे अर्चनाला आणि मला पण फोटो काढायचे होते, तर ह्या हॉलमध्ये आम्ही दोघींनी पण मस्त मस्त फोटो काढले.
आम्ही जरा वेटिंगला आहे, हॉल जास्त भरलेला आहे जेवणाचा, त्यामुळे वेटिंगला आहे. म्हटलं चला कुठेतरी बसून मस्त फोटो काढू दोघे जणी. तिरंगा आहे ना आज पंधरा ऑगस्ट आहे, तर हे बघा किती छान मस्त बनवून लावलेलं आहे.
सगळीकडेच हॉल सजवलेले मस्त हॉटेल. छान झाला बर्थडे पण. मस्त गिफ्ट भेटले भाऊंना सरप्राईज.
त्यानंतर मग आम्ही इकडे जेवणाच्या हॉलमध्ये आलो, तर इथे सर्वांचं जेवण चालू आहे. अ, सागर भाऊला काही उपवास नव्हता, तर त्याने व्हेज थाली घेतलेली आहे. आणि ज्यांना उपवास होता त्यांच्यासाठी ना भरपूर छान छान मस्त फराळाचे पदार्थ बनवलेले होते आणि लस्सी होती. तर आमच्यासाठी ह्या थाली होत्या. मग आम्ही सर्वांनी जेवण केलं. बाजूला पूजा, राहुल आणि राहुलचे फ्रेंड ते पण सर्वजण बसलेले, प्रियंका, सौरभ, साक्षी सर्वजण बसलेले होते. खूप छान मस्त मेनू होते. तर आम्ही मस्त जेवणं वगैरे केली. बराच उशीर झालेला होता, जवळपास दहा साडेदहा वाजले असतील जेवणाला आम्हाला. चालले का घरी? चला आता कार्यक्रम संपलाय, बर्थडे संपलाय, आता आपण घरी जाऊ. हा ना, तुम्ही बसले खाली जेवण करून.
जोडीने केला का फराळ?
हो, जोडीनेच जेवलो आम्ही. चला आता आम्ही पण घरी निघतो. सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट, शुभरात्री सर्वांना.
शुभरात्री.
हा
नाही, अजून शुभरात्री नाही होणार आहे आम्हाला, आज झोपायला बारा वाजणार आहे.
हा, घरी जाऊन अजून जन्माष्टमीची तयारी वगैरे करायची आपल्याला. आता कालचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनीच बघितला. आम्ही कार्यक्रमावरून आल्यानंतर अकराच्या पुढे मी श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली होती. तर सर्व काही पूजेची मांडणी, पूजा कशी केली तो सर्व व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेला आहे. त्यानंतर मग डायरेक्ट दुसऱ्या दिवशी मी व्हिडिओ थोडाफार शूट केला. सध्या आता श्रावण महिना चालू आहे, सर्वांचंच नॉनव्हेज बंद आहे आणि राहुलची जिम चालू आहे, तर त्याला नॉनव्हेज खाता येत नाही ना, म्हणून त्याने हे प्रोटीनवाले शेक बोलवले, ऑर्डर केलेले. पहिले पण त्याने ब्लूबेरीचं प्रोटीन शेक ऑर्डर केलेलं होतं, मोठं बॉक्स होतं. आणि आता हे अमूलचं प्रोटीन बटर मिल्क हे त्याने ऑर्डर केलेलं आहे. ते आजच आलं होतं, त्यामुळे मग तो आहे ना ते ओपन करतोय, फोडतोय बॉक्स. आणि एक आहे ना छोटासा बॉक्स तळाला फुटला पण होता वाटतं. तर मग ते सर्व बॉक्स त्याला मी काढायला सांगितले आणि फ्रीजमध्ये ठेवायला सांगितले, कारण मिल्क असल्यामुळे ते खराब होण्याची शक्यता आहे. तर मग मी त्याला बोलली की हे फ्रीजमध्ये ठेव, म्हणजे चांगले व्यवस्थित राहतील. तर मला वाटतं तीस बॉक्स असतील हे. ते सर्व बॉक्स तो आता मोजून मोजून काढतोय आणि नंतर मग त्याने ते फ्रीजमध्ये ठेवून दिले. तर तुम्हाला पण मागवायचे असेल तर तुम्ही मागू शकता.
लय मोठा झाला ग पापड.
किती किती चटके आहे तुला ना.
हम्म.
पापड तळ, कुरडई तळ,
तू एवढा छान मसाले भात केलाय, इतका छान वास येत होता. म्हटलं याच्यासोबत जर पापड असता तर मग किती भारी.
ते याच्यावर ठेव ना चॉपिंग बोर्डवर.
हम्म.
बघा नागलीचे पापड तळते पूजा.
हम्म.
हाय हॅलो सर्वांना, शुभ संध्याकाळ. संध्याकाळ झालेली आहे, साडेसात वाजले, बाहेर अंधार पडला आहे आणि स्वयंपाक पण झाला आमचा. आज दिवसभर काही शूट घेतलं नाही मी, कारण रात्री ना घरी आल्यानंतर आम्ही श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी केली. त्यानंतर झोपायला दोन वाजले होते आम्हाला गप्पा मारता मारता, आणि तिथून पुढे मग सकाळी उठल्यानंतर आराम केला पुन्हा, कारण माझ्या डोळ्याला ना पुळी झाली ना, तर त्याच्यामुळे थोडासा दुखत होता आणि मग काही काम करायची इच्छाही नव्हती.
हम्म.
त्यामुळे आम्ही दुपारी दु दोघी पण मस्त, मी नव्हती झोपली पण पूजा झोपली होती, पण मी थोडा आराम केला.
हम्म. झोपलो होतो मस्त. <laughs>
आता जरा फ्रेश वाटतंय, बरं वाटतंय. आणि आता म्हटलं चला काहीतरी शूट करू. दहीहंडीचा कार्यक्रम आहे बाहेर, लांब आहे पण आमच्या घरापासून, तर मी काही गेली नाही शूट करायला आणि इथे आसपास पण नाही आहे. छोटी छोटी मुलं करतात, छोटी छोटी दहीहंडी फोडतात, पण पाऊस चालू आहे ना बाहेर, त्यामुळे नाही केलं कोणी काही. तर म्हटलं चला आता बस ना पूजा, किती झाले हे बघा, बस झाले.
दिले नाही एवढे. बघ किती मोठा झाला.
चल मी पुढे घेतलंय सर्व. मोठ्या बहिणीच्या घरी ना आज नवनाथ पारायण समाप्ती होती, तर तिने ना राहुलला जेवायला सांगितलं होतं नवनाथ म्हणून, आणि मस्त खीर बनवलेली होती. तर तिने आम्हाला खीर पण पाठवली घरी आणि छान होती खीर पण, खूप भारी लागली. तर आता इथे मी मिस्टरांसाठी ताट बनवते. मिस्टर बसलेले होते टेबलकडे, कारण त्यांना खाली बसता येत नाही म्हणून ते तिथेच जेवणार होते. आणि टी व्हीवर मूव्ही चालू आहे, तर आम्ही तो बघता बघताच आता जेवण करायला बसलेलो आहे. मिस्टरांसाठी ताट बनवते. तर सकाळची ना मस्त बटाट्याची भाजी बनवली होती, खूप भारी झालेली होती. रेसिपी शेअर नाही केली मी तुम्हाला. आणि मसाले भातासोबत मला लोणचं आवडतं, तर खूप छान झालेलं होतं आमचं लोणचं. आणि पूजाला आहे ना मसाले भातासोबत कुरडई पापडे खायला आवडते, तर तिने ते तळलं होतं, नागलीचा पापड आणि कुरडई. त्यानंतर वड्याची भाजी पण होती, सांडगे म्हणतात ना, तर मी अशी सुकीच बनवली होती, मला खायची होती म्हणून. आणि आज मी ना मसाले भातामध्ये ना थोडीशी काश्मीरी मिर लाल मिरची पावडर टाकली होती, मला थोडासा लाल कलरचा करायचा होता मसाले भात म्हणून, पण खूप छान लागला खायला. थोडासा साधा सिंपलच केला मी, जास्त काही व्हेजिटेबल यामध्ये टाकले नाही मी, पण खूप मस्त झाला होता. चला तर आता आम्ही सर्वजण जेवण करतो आणि इथेच व्हिडिओची एंडिंग करते. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.